नमस्कार, Surya Marathi News चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. उपविभागीय अधिकाऱ्यांना वरली मटका सुरू करण्याची केली मागणी. बुलढाणा शहरातील जळगाव जामोद शहरातील सुशिक्षित बेरोजगार मंगेश हरिभाऊ तेलंगडे यांनी आज दिनांक 1/1/2021 रोजी उपविभागीय अधिकारी जळगाव व पोलीस निरीक्षक यांना विनंती अर्ज बुलढाणा जिल्हा पालकमंत्री शिंगणे साहेब, गृहराज्यमंत्री, जिल्हाधिकारी साहेब बुलढाणा यांना सुद्धा विनंती अर्जाच्या प्रती पाठवल्या. या अर्जामध्ये जळगाव शहरातील बेरोजगार तरुणाने उपविभागीय अधिकारी व पोलीस निरीक्षक यांना अशी मागणी केली आहे की जळगाव शहरामध्ये मला माझे व माझ्या परिवाराचे उदरनिर्वाह करण्यासाठी वरली मटका तितली बोट सुरू करण्यासाठी परवानगी देण्यात यावी. माझ्या अर्जाचा विचार न केल्यास मी संबंधित कार्यालयासमोर आत्मदहन करण्याची परवानगी तरी द्यावी, अशी विनंती अर्जात म्हटले आहे. त्याचे कारण असे की जळगाव शहर व तालुक्यामध्ये अवैध रेती, अवैध नकली दारू, गुटखा, वरली मटका, तितली बोट अशा विविध प्रकारचे अवैध धंदे येथील राजकीय पुढाऱ्यांचे नातेवाईक, मित्र यांचे चालू आहे. मी सुद्धा बेरोजगार युवक आहे. मला माझ्या परिवाराचे चरितार्थ चालविण्यासाठी जे काही फी असेल ते देण्यास तयार आहे व या चालू असलेल्या अवैध धंद्याचे पुरावे मी देण्यास तयार आहे. त्याकरिता मलासुद्धा वरीलप्रमाणे व्यवसाय करण्यासाठी परवानगी देण्यात यावी, न दिल्यास आत्मदहनाची तरी परवानगी द्यावी, असे दिलेल्या अर्जात नमूद केले आहे. सूर्या मराठी न्यूजसाठी अनिल सिंग चौहानसह निलेश चिपडे, बुलढाणा.
जळगाव शहरात पोलीस स्टेशनला मी स्वतः रितसर परवानगी मागितलेली आहे की बा जळगाव शहरात तालुक्यामध्ये अवैध धंदे एवढे सुरू आहेत, वरली मटका, तिथली बोट आणि सर्व धंदे एवढे अमाप सुरू आहेत, रीती अवैध रीती सर्व सर्व. तर मी आता सुशिक्षित बेरोजगार, तर माझ्याकडे पोलीस प्रशासनानं लक्ष द्यायला पाहिजे सुशिक्षित बेरोजगार म्हणून. त्याकरता मी पोलीस स्टेशनला रितसर परवानगी मागितलेली आहे की बा त्यांनी मला रितसर 2 नंबर धंदे करण्याची परवानगी देण्यात यावी, एक तर मला आत्महत्या करण्याची परवानगी देण्यात यावी, बस एवढीच माझी मागणी आहे, दुसरं काहीच नाही. राजकीय लोकांच्या प्रबळामुळे हे पोलीसवाले दबल्यामुळे यांच्या पोलीसवाल्यांना काही हप्ते घेऊन काही हे करून यांच्यामुळे हे सर्व धंदे सुरू आहेत. आणि त्याकरता मी गरीब माणूस, मी बेरोजगार माणूस काही देऊ शकत नाही. तर पोलीस चौकीच्या बाजूनच दुर्गा चौकात धंदा सुरू आहे, तर मग माझा बी धंदा सुरू करण्यात यावा, माझी हीच इच्छा आहे. मला यामुळे न्याय द्यायला यावा, एक तर आत्महत्या करण्याची परमिशन देण्यात यावी, परमिशन देण्यात यावी, माझा एवढंच.
Surya Marathi News चॅनलला आजच सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल बटन अवश्य दाबा.